नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिरात विष्णुघाट परिसरातून प्रवेश करण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे, ज्याच्या अगदी लागून एक शौचालय आहे. हे शौचालय कायमस्वरूपी येथून हटवावे या एकत्रित मागणीसाठी शनिवारी सायंकाळी श्री सिद्धेश्वर मंदिरात नारी शक्तीनं महाआरती केली. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय आदी घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला. विविध समाजाच्या महिलांनी एकत्र येत केलेली ही पहिलीच महाआरती होती. प्रारंभी सिद्धरामांची आरती घेण्यात आली. त्यानंतर प्राथमिक स्वरूपात मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, चंद्रिका चव्हाण, वैशाली गुंड, सिंधुताई काडादी यांनी आपल्या भावना मनोगतातून मांडल्या.
जय देव जय देव जय सिद्धरामा हर सिद्धरामा नामा रूपाळीत नामा रूपाळीत जय शंभो सोमा जय देव जय देव तुझे षण्मुख नय्यने कर्पूरारती बेळगिलै कारुण्य मुडार देव शरणु जनके वरवनितनु परम पार्वती अरसने धरियोधिक.
हे आंदोलन जे आहे ते कुठल्या जातीविरुद्ध नाहीये. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या धर्माविरुद्ध नाहीये. हे आंदोलन जे आहे ते प्रशासनाला केवळ जाग आणण्यासाठी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज सोलापूरच्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण सगळे एवढे उपस्थित आहोत. हे सिद्धेश्वर भक्त महाआरतीच्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहतायत. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडतंय ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे.
आपल्याला सगळे हे खराब करत आहे, त्याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येक सोलापूरवासियांची इथंच संपत नाही, तर आज या महाआरती नंतर सुद्धा याचा फॉलोअप घेऊन याचा फॉलोअप घेऊन आपण प्रशासनापर्यंत, अगदी पालकमंत्र्यांपर्यंत जाऊन ती हटवणे ही आपली जबाबदारी आहे. आणि त्याच्यासाठी चार लाईन चार लाईन दिलेत म्हणून ते एंड करावं लागेल. आणि माझ्या मागे फक्त सगळ्यांनी एक मोठा आवाज द्या की जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. मी पहिली लाईन म्हणणार आहे, तुम्ही दुसरी लाईन म्हणायची आहे. जब तक तोडेंगे नहीं, जब तक तोड़ेंगे नहीं.
आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, अंत पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय ते सोलापूरसाठी आहे, आमच्या घरासाठी नाही आहे, सोलापूरकरांसाठी आहे. स्वच्छता हा आमचा अधिकार आहे.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ शौचालय असणे हे मुळात चुकीचे आहे. तसेच अनेक मार्गांनी या तलावात सांडपाणी येते, ज्यामुळे तलावाचे पावित्र्य धोक्यात आले आहे. महापालिका प्रशासनाने ताबडतोब हे शौचालय पाडावे, दुसरीकडे स्थलांतर करावे. मंदिर आणि तलाव परिसर कायम स्वच्छ ठेवावा. सिद्धरामेश्वर हे सोलापूरची अस्मिता आहे, असा सूर या महिला प्रतिनिधी यांचा होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता नकाते यांनी केले. अश्विनी लिगाडे यांनी आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.